समस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी काँगेस पक्ष, सत्ताधाऱ्यांचा आभासी विकास पत्रकार परिषदेत आशिष खुलसंगेचा आरोप. येत्या 9 ऑगस्ट म्हणजे क्रांती दिनापासून शेतकरी न्याय यात्रा चंद्रपूर आर्णी लोकसभा क्षेत्राच्या खासदार प्रतिभा धानोरकर व वणी विधानसभेचे माजी आमदार वामनराव कासावार यांचे मार्गदर्शनात शेतकरी न्याय यात्रेचे संयोजक काँग्रेस पक्षाचे आयकॉन नेते आशिष खुलसंगे यांच्या नेतृत्वात वनोजादेवी येथील जानामाय कासामाय या देवस्थानातून प्रारंभ होत असून गेल्या 10 वर्षात सत्ताधारी आमदारांनी विकासाचा बागुलबुवा केला असल्याने विधानसभा क्षेत्रात अनेक समस्यांसह शेतकरी आत्महत्येचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं असल्यानं शेतकरी आत्महत्याला आळा बसावा व शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी शेतकरी न्याय यात्रेचे नियोजन करण्यात येत असल्याचं मत मारेगाव येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेस नेते आशिष खुलसंगे यांनी व्यक्त केलंय. पांदण रस्त्याच्या समस्या, विजेचे प्रश्न, शेतकऱ्यांना 100% कर्जमाफी करावी, कृषी पंपाचे वीज बिल पूर्ण माफ करावे, 60 वर्ष झालेल्या शेतकऱ्यांना 10,000 रुपये पेन्शन देण्यात यावी, वन्य प्राण्यांपासून होणाऱ्या कृषी मालाची नुकसान भरपाई देण्यात यावी, कृषी उपयोगी शेती अवजारावरील GST रद्द करावी, शेतकऱ्यांच्या मुलांचे शैक्षणिक नुकसान न व्हावे यासाठी शाळेत शिक्षक भरती करावी, जातनिहाय जनगणना करण्यात यावी, गोपीनाथ मुंडे अपघात विम्याचा लाभ शेतकऱ्यांसोबतच शेतमजुरांना मिळण्यात यावी, सर्व शासकीय कार्यालयातील कंत्राटी कामगारांना कायम करावे, वणी, नारेगाव, झरी तालुक्यात OBC मुलामुलींसाठी शासकीय वसतिगृह सुरू करण्यात यावे, मारेगाव MIDCचा प्रश्न निकाली काढावा या व इतर मागण्या पूर्ण होण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करून शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी शेतकरी न्याय यात्रेचे नियोजन करण्यात आले असून 9 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट पर्यंत या यात्रेतून शेतकऱ्यांशी संवाद साधून शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न मोठ्या ताकदीनिशी करणार असे पत्रकारांशी बोलताना काँग्रेस नेते आशिष खुलसंगे बोलताना संवाद त्यांनी साधला आहे. यावेळी मारेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गौरीशंकर खुराणा, वसंतराव आसुटकर, काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष मारुती गौरकर, रवींद्र धानोरकर, अंकुश माफूर, गजानन खापणे, ओम ठाकूर, समीर सय्यद, महिला काँग्रेस अध्यक्षा मायाताई गाडगे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
न्याययात्रा जी शेतकऱ्यासाठी जी न्याययात्रा काढून राहिलेली आहे, ही यात्रा तिन्ही तालुक्यामध्ये फिरणार आहे. हे यात्रा 9 ऑगस्ट क्रांतिदिनापासून सुरू करून राहिलेली यात्रा 9, 10, 11 तारखेला मारेगावमध्ये राहील. 12, 13, 14ला ही झरी तालुक्यामध्ये फिरेल आणि वणी तालुक्यामध्ये संत सद्गुरू जगन्नाथ महाराज यांच्या भांदेवाडा येथील 16 तारखेला यात्रेचा शुभारंभ होईल. या यात्रेला सन्माननीय खासदार प्रतिभाताई धानोरकर, माजी आमदार वामनराव कासासाहेब यांनी हिरवी झेंडी दाखवून ह्या यात्रेला सुरुवात होईल आणि ही यात्रा वणीला 6 दिवस चालणार आहे. ही यात्रा 16 ते 21 पर्यंत वणी चालेल आणि 22 तारखेला पूर्ण वणी शहर फिरेल आणि या यात्रेचा समारोप 22 तारखेला वणीला एक चांगला मोठा कार्यक्रम घेऊन त्यात समाप्त होईल. आणि ही यात्रा शेतकऱ्यापर्यंत आणि काँग्रेसचे ध्येय धोरण, काँग्रेसचा अजेंडा हा आम्ही शेतकऱ्यापर्यंत पोहोचवू. आणि ह्या ज्या झोपलेल्या सरकार आहे, जे अन्याय करून राहिलेला आहे शेतकरी, शेतमजुरावर आणि सर्व बेरोजगारावर, यांना हा धडा शिकवण्यासाठी, ह्या सरकारची पोलखोल करण्यासाठी आम्ही ही सर्व यात्रा लोकांपर्यंत पोहोचू, हेच आमचे उद्दिष्ट यात्रेचं आहे. आणि ह्या यात्रेला वणी तालुक्यातून, वणी विधानसभेतून भरघोस प्रतिसाद मिळणार आहे. आणि ही यात्रा सन्माननीय आपले आशिषभाऊ खुलसंगे यांच्या संकल्पनेतून होऊन राहिलेली आहे आणि सर्व मिळून काँग्रेस सर्व मिळून ह्या यात्रेला यशस्वी करेल आणि सर्व लोक यात्रेसोबत राहील अशी माझी सर्व अपेक्षा आहे.
9 तारखेपासून शेतकरी न्याय यात्राचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमाला सर्व मारेगाव तालुक्यातील शेतकरी बांधव तसेच मारेगाव तालुक्यातील काँग्रेसचे सगळे नेते, पदाधिकारी सगळे हजर राहून ही यात्रा चांगल्या प्रकारे यशस्वी करेल याची मला आशा आहे. आणि ती यात्रा आम्ही चांगल्या भरघोस लोकांनी साजरी करू, एवढे बोलून माझे दोन.
रोजी या शेतकरी न्याययात्रेची सुरुवात होत आहे. ही न्याययात्रा सन्माननीय खासदार प्रतिभाताई धानोरकर तसेच माजी आमदार वामनरावजी कासावार साहेब तसेच मारेगाव येथील आमचे नेते नरेंद्रभाई ठाकरे, अरुणाताई खंडाळकर, वसंतरावजी आसुटकर, गौरीभाऊ खुराना आणि आमचे सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, काँग्रेसचे कार्यकर्ते, ग्रामपंचायतीचे सरपंच, सहकारी संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष या सर्वांच्या सानिध्यातून, या सर्वांच्या सहकार्याने ही यात्रा आम्ही वणी विधानसभा क्षेत्राच्या वतीने या यात्रेचे मुख्य संयोजक आशिषभाऊ कुरसंगे यांच्या माध्यमातून आम्ही यात्रा काढत आहोत. आणि ही यात्रा आमची वणी मारेगाव इथून जानामाय कासामाय मंदिरामधून ही यात्रा आम्ही सुरुवात करत आहोत. एक आत्महत्याग्रस्त हा तालुका ज्या 1-1.5 वर्षात 2 वर्षात भरपूर अशा आत्महत्या मारेगाव तालुक्यात झाल्या आणि हे निष्क्रिय सरकार, झोपलेलं सरकार यांना जागा करण्याच्या दृष्टीने या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याच्या उद्दिष्टाने ही एक प्रकारची आम्ही क्रांती दिनाच्या दिवशी यात्रा काढतो. ही आम्हाला एक प्रकारची क्रांती करायची आहे आणि हे एक झोपलेलं सरकार जे आहे याला एक प्रकारची या सरकारची एक आम्हाला पोलखोल या निमित्ताने करायची आहे आणि शेतकऱ्याचे प्रश्न आम्हाला जाणून घेऊन हे शासन दरबारी कसे लावायचे यासाठी आम्ही यात्रा काढत आहोत. प्रत्येक शेतकऱ्यांच्या प्रत्येक गावात जाऊन, प्रत्येक शेतकऱ्याकडे जाऊन आम्ही त्यांचे प्रश्न घेऊन पुढे आम्ही याहीपेक्षा मोठी यात्रा काढून आणि उपोषण करून वाटेल ते आम्ही आंदोलन करू, पण शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ. या यात्रेच्या माध्यमातून आम्ही न्याय नक्की मिळवून देऊ अशी आम्हाला शाश्वती आहे.
ऑगस्ट क्रांती दिन 9 ऑगस्टला शेतकरी न्याय यात्रा ही वनोजा देवीच्या मंदिरातून मारेगावचे 3 तालुके 3 दिवस मारेगावमध्ये, त्यानंतर झरीमध्ये आणि त्यानंतर वणीमध्ये अशी शेतकरी न्याय यात्रा शेतकऱ्यांच्या असंख्य समस्या घेऊन जेवढेही शेतकऱ्यांना आतापर्यंत होत असलेला त्रास आणि या वणी विधानसभेमध्ये जितकेही मुद्दे आहेत, मारेगावचे मुद्दे, तुमचा बस स्टँडचा मुद्दा आहे, शेतकऱ्यांचा वीज बिलचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफीचा प्रश्न आहे, असे असंख्य बसेस चालू नाही या गावागावात, पांधन रस्त्याचे प्रश्न आहे. त्याच्यानंतर आम्ही याच्यात घेतलेलं आहे की 60 वर्षावरच्या शेतकऱ्यांना 10,000 रुपये पेन्शन लागू करण्यात यावी. असंख्य असे प्रश्न घेऊन शेतकरी, शेतमजूर, युवक, बेरोजगारांचे प्रश्न घेऊन ही शेतकरी न्याय यात्रा येत्या 9 तारखेपासून मारेगाव तालुक्यामध्ये सुरुवात करतोय. हा मारेगावमधून सुरुवात करायचं कारण असं की असंख्य आत्महत्या मारेगावमध्ये जिल्ह्यात सगळ्यात जास्त झालेल्या आहे. तर ह्याच्यावरच कुठेतरी शेतकऱ्यांना दिलासा मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढाईसाठी काँग्रेस ही शेतकरी न्याय यात्रा या वणी विधानसभेमध्ये काढत आहे.